नमस्कार, आज मी झटपट होणारी टोमॅटो बिर्याणी करणार आहे. तर त्यासाठी मी इथं हा बासमती तांदूळ घेतला आहे. हा तांदूळ आहे पाव किलो आणि या कपानं घेतला आहे 2.5 कप, कारण आपल्याला पाणी कपानं मोजून टाकायचं आहे, त्यामुळं मी ह्या कपानं मोजून घेतलेलं आहे. आणि हे 3 टोमॅटो घेतले पिकलेले, हे पण पाव किलोच आहे. तर हे टोमॅटो आपल्याला साल निघेपर्यंत गरम पाण्यामध्ये उकळून घ्यायचे. आता हे पातेल्यामध्ये मी पाणी ठेवले आणि यामध्ये आपल्याला हे 3 टोमॅटो टाकायचे. आणि त्याची साल निघायला लागली की लगेच आपल्याला काढून घ्यायचे. हे टोमॅटोंना आपल्या अशा चिरा पडलेत म्हणजे साल लगेच निघतं. हे बघा, आता आपल्याला हे काढायचे आणि थोडा वेळ थंड करून घ्यायचे. याची साल निघते बा असं. आता आपल्याला थोडे थंड करायचे आणि मिक्सरला वाटून घ्यायचे. टोमॅटो थंड झालेत, त्याचे मी आता अशा बारीक फोडी करून घेतलेत. आता आपल्याला हे मिक्सरला याची प्युरी बनवून घ्यायची. त्यासाठी अगोदर आपल्याला याला हिरवा मसाला वापरायचा आहे. त्यासाठी अगोदर आपल्याला तो मसाला तयार करून घ्यायचा. तर त्यासाठी मी इथे हे 1 कप खोबरं घेतलेले, सुकं खोबरं, हे ओलं नाही, थोडी कोथिंबीर आणि ह्या 2-3 हिरव्या मिरच्या. आपल्याला हा हिरवा मसाला या बिर्याणीला वापरायचा आहे. हा हिरवा मसाला वाटून झाला आहे आपला, एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आणि त्याच भांड्यामध्ये आपल्याला टोमॅटोची प्युरी करून घ्यायची. आता हे टोमॅटो थोडे थोडे करून वाटून घ्यायचे. ही आता मस्तपैकी आपली टोमॅटो प्युरी तयार झाली. ही या कपानं मोजून घेतली मी, 2 कप झाली. आपण तांदूळ 2.5 कप घेतलेत, आपल्याला अजून पाणी पण मोजून घ्यायचं आहे, म्हणून मी ही टोमॅटो प्युरी मोजून घेतली. आता आपल्याला हे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे अगोदर आणि या चाळणीमध्ये निथळत ठेवायचे. तांदूळ धुवून मी आता हे निथळायला ठेवलेत. आता मी इथं काही खडे मसाले घेतलेत, त्यात हे तमालपत्र घेतले 3-4 पानं, दालचिनी घेतली 2-3 तुकडे, कढीपत्ता 3-4 हिरव्या मिरच्या ह्या मी अशा उभ्या कापून घेतल्या आणि 10-15 काजू. आणि बिर्याणीत टाकण्यासाठी थोडे हिरवे वाटाणे आणि थोडं पनीर.
आणि काही पावडर मसाले आहेत. हा आहे बिर्याणी मसाला 1 चमचा, धना पावडर 1 चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा आणि हळद आपली कलर येण्यासाठी थोडी पाव चमचा. आपल्याला कुकरमध्ये 2 चमचे तूप टाकायचे. तुम्ही तेलही वापरू शकता. तूप गरम झाले तर टाकायचे आपल्याला मोहरी, जिरे आणि हे सगळे खडे मसाले टाकून घ्यायचे. त्यात टाकायचं आपल्याला पनीर आणि वाटाणा. हे आपल्याला 2 मिनटं परतून घ्यायचं. आता हे आपले सगळे पावडर मसाले टाकून घ्यायचे. आता टाकायचा आपल्याला हा तांदूळ. आता यामध्ये आपल्याला तयार केलेली टोमॅटो प्युरी आणि कमी पडलेलं पाणी वापरायचं आहे. आता ही टोमॅटो प्युरी आहे आपली 2 कप. आज आपल्याला अजून पाणी टाकायचं आहे 2 कप. मी हे कोमट पाणी करून घेतलं आहे 2 कप.
भाताच्या दुप्पट पाणी वापरायचं असतं, पण बिर्याणीला कमी लागतं थोडं, कारण जास्त भात शिजलेला बिर्याणी चांगला नाही लागत. आता टाकायचं आपल्याला चवीपुरतं मीठ आणि याला एक उकळी येऊ द्यायची, मग आपल्याला तो हिरवा मसाला टाकायचा. आता ही उकळी आलेली याला, आता आपल्याला हिरवा मसाला टाकून घ्यायचा. व्यवस्थित हलवून घ्यायचं. आता आपल्याला झाकण लावून ह्याची एक शिट्टी घ्यायची. एक शिट्टी झाली याची. आता आपल्याला हे 10 मिनिटं बारीक गॅसवर ठेवायचं आहे. 10 मिनिटं झालेली, आता आपला गॅस बंद करायचा. कुकर थंड झालेला आहे आपला. आता हे मिक्स करून घ्यायचं आपल्याला व्यवस्थित. आता ही आपल्या एका ताटात काढून घ्यायची. झटपट टोमॅटो बिर्याणी आपली तयार आहे. त्याबरोबर आपल्याला खायला गेले बिटाची कोशिंबीर. बिटाच्या कोशिंबीरीचा व्हिडिओ मी शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकलेला आहे. त्यावर आपल्याला ही थोडी फोडणी ओतायची. कमी साहित्यात आणि झटपट होणारी टोमॅटो बिर्याणी आहे. नक्की करून पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.